नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माहुली येथे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माहुली मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर व खेड शिवापूर यांचा वजीर पायाला. तर मित्रांनो, बकासूरने व वजीरने गट क्रमांक एकमध्ये सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, बकासूर व वजीर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व खेड शिवापूर यांचा वजीर सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे बकासूरने व वजीरने गट पास केला होता ते पाहता नक्कीच सेमीला देखील वजीर व बकासूर धुमाकूळ घालतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, बकासूर व वजीरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.